Khed तालुक्यातील तमाम मतदार बंधू भगिनी, आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की 2024 सालामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी Khed तालुक्याच्या विकासाकरता कोट्यावधी रुपये उपलब्ध करून दिले. त्या त्या वेळेला जी मागणी केली त्या मागणीची पत्र संबंधित खात्याला देऊन निधी मंजूर करण्याचं काम मी केलं. ती MIDC असू द्या, PMRD असू द्या, सगळ्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाची कामं आपण मंजूर केली. दुर्दैवानं 2024च्या निवडणुकीमध्ये मला अपयश आलं, पण ती दिलेली सगळी कामं माननीय अजितदादा पवार यांनी मंजूर केली आणि निवडणुकीनंतर त्या अनेक कामाच्या निविदा निघाल्या. सध्याचे जे आमदार आहेत त्या सगळ्या गोष्टीचं श्रेय घेऊ पाहतात. यामध्ये PMRDला दिनांक 25/7/2024ला मी पत्र दिलं. त्यामध्ये 9 कामाची मागणी केली. यामध्ये पाईट ते कोये, लादवड ते किवळे, कोयंडे फाटा ते कडूस, कडूस गावठाण ते किवळे, भोसे ते वडगाव घेनन, चिंबळे ते Alandi, धामणे ते चांदूस, मरकळ ते कोयाळी आणि किवळे ते आंबेठाण हे रस्ते घेण्यामागचा एकच उद्देश होता की या रस्त्याची जी कनेक्टिव्हिटी आहे ती Khed तालुक्याच्या वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची होती. जर मरकळचा रस्ता पूर्णपणाने शेलगावपर्यंत झाला तर जे मरकळवरनं लोक Alandi मार्गे येत होते त्यांना शेलगावला येणं सोपं होईल. कडूस ते किवळे आणि किवळे ते आंबेठाण हा सगळाच रस्ता जर कॉन्क्रीटचा झाला तर म्हाळुंग्यापासून तर किवळ्यापर्यंत कडूसपर्यंत ही वाहतूक सुरळीची होईल. त्याचबरोबर कडूसपर्यंतचा रस्ता आपण ऑलरेडी 150 कोटी रुपये मंजूर करून कॉन्क्रीटचा घेतला आणि कडूस ते पाईट हा जो रस्ता आहे कोंडे खेंडेपर्यंतचा तर तो कॉन्क्रीटचा करावा, म्हणजे त्या लोकांना पार धामणे फाटा ते करंजवेरेपर्यंत जाता येईल. आणि धामणे ते करंजवेरे हा सुद्धा रस्ता आपण घेतला, त्यातला काही झाला काही राहिला आणि त्याला आपण चालना देण्याचं काम या निमित्तानं केलं. असे अनेक रस्ते त्याची कनेक्टिव्हिटी पाहून आपण करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला. त्याचबरोबर चिंबळे फाटा ते Alandi केळगाव मार्गे, कारण केळगाव ते डुडुळगाव पूल आपण केला, त्यामुळे या सगळ्या भागाला कनेक्टिव्हिटी देता येईल अशा प्रकारची आपण योजना त्या ठिकाणी केली. त्या काळामध्ये हे सगळे रस्ते डांबरीकरणानं करावेत अशा प्रकारची मागणी होती, परंतु माननीय अजितदादा पवार यांनी आपली भूमिका बदलली आणि त्यांनी सांगितले रस्ते कमी करा पण ते कॉन्क्रीटचे करा. आणि म्हणून आता आपण जी मागणी केली होती आणि त्यावेळेला निविदासुद्धा प्रसिद्ध झाली होती, त्याला स्थगिती दिली गेली आणि त्याचे रस्ते काही कमी केले आणि नव्यानं निविदा काढली. त्याच्यामध्ये 5 कामांची निविदा जवळ 44 कोटीची मंजूर झाली. यामध्ये धामणे फाटा ते कोहे फाटा, कोहिंडे फाटा ते कडूस, कडूस ते किवळे, भोसे ते वडगाव गिन्हाण आणि किवळे ते आंबेठाण या रस्त्याला PMRDनं मंजुरी दिली आणि त्याची नव्यानं निविदासुद्धा झाली. अलीकडच्या काळामध्ये अजितदादांच्या माध्यमातून आम्ही तालुक्याच्या विकासाकरता कामं आणतो आहे. ती MIDCची असू द्या, ती PMRDची असू द्या किंवा जिल्हा नियोजनमध्ये असू द्या, ही सगळी कामं मंजूर करून तालुक्यातल्या जनतेला या कामाच्या माध्यमातून मदत करण्याचं काम आम्ही या निमित्तानं करतो. आमचा पराभव जरी असला तर आमची लोकांशी बांधिलकी आहे, परंतु दुर्दैवानं या तालुक्याला जे आमदार म्हणून लाभले ते कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांची पुतणे, त्यांची मुलं, त्यांचे सगळे नातेवाईक हे सगळेच कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि ही कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळावेत याच्याकरता या सगळ्या कामाचं श्रेय घेतात. अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये जाऊन बसतात, हे काम माझ्या या नातेवाईकाला द्या, ते काम माझ्या नातेवाईकाला द्या, मेहुण्याला द्या, पुतण्याला द्या, त्यांच्या सगळ्या नातेवाईकाला द्या, अशाच प्रकारची त्यांची भूमिका असते. आणि अलीकडच्या काळात ते माझ्यावर टीका करतात की टक्केवारी यांनी आयुष्यभर Khed तालुक्यामध्ये कामं केली, त्यांच्या नातेवाईकांनी कामं केली, त्यांनी एकदा सांगावं की आपण मला कुठं टक्केवारी दिली, तुम्ही केलेली कामं अत्यंत निकृष्ट दर्जाची. आत्तासुद्धा जैदवाडी ते ठाकरवाडी हा जो रस्ता आहे अत्यंत निकृष्ट दर्जाचा यांच्या मेहुण्याने केला आणि अधिकाऱ्यांच्या दबाव म्हणून ते बिल पार काढण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं करतात. यांच्या नातेवाईकांनी, यांच्या सहकार्याने केल्या सगळ्या कामाची चौकशी मी शासनाच्या माध्यमातून लावणार आहे. यांनी अनेक कामं दुसऱ्याच्या नावावर केली, त्यांच्या ज्या वेळेला डिपॉझिट करता यांच्या खात्यातनं पैसे गेले त्याचेसुद्धा पुरावे माझ्याकडे आहे. आणि ज्याने आयुष्यभर कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केलं, दुर्दैवानं आज ते तालुक्याच्या आमदारपदावर आरूढ झालेत. ते करत असताना ते सातत्याने माझ्यावर टीका करतात, केलेल्या कामाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतात. माझी विनंती तालुक्यातल्या जनतेला एवढीच आहे की आज तालुक्याच्या विकासामध्ये सगळ्यात जे मोठं योगदान आहे ते माननीय अजितदादा पवार यांचं आहे. परवा Chakan च्या वाहतूक कोंडीच्या संदर्भामध्ये अजितदादा आले, त्यांना सांगितलं MIDC सगळे रस्ते अशा अशा पद्धतीने खराब झालेत, तातडीने MIDCला तशा प्रकारच्या सूचना आल्या, त्याच्या निविदा प्रसिद्ध झाल्या आणि पुणे नाशिक रस्ता असेल, तळेगाव Chakan शिक्रापूर रस्ता असेल, याही कामाला चालना देण्याचं काम या निमित्तानं केलेलं आहे. मग जर अजितदादाच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून कामं चालू असेल तर त्याचं श्रेय हे महायुतीला मिळालं पाहिजे. आणि म्हणून यांच्या खोट्या अफवांना आपण कोणी बळी पडू नका. सगळे चाललेला विकास हा माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय, त्याचं श्रेय मात्र महायुतीला मिळावं एवढीच या निमित्तानं अपेक्षा. धन्यवाद.